राज्यात महापालिका निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेल्या अनेक नगरसेवक आहेत त्यावरून आता नवीन एक गोष्ट समोर आली आहे की निवडणूक आयोगाने या प्रकरणाची सखोल चौकरी चौकशी करण्याचे आदेश दिले त्यामुळे आता कुठेतरी नगरसेवकाची धाकधूक वाढली आहे महानगरपालिकेमध्ये निवडणुकीच्या वेळेला अनेक उमेदवार फॉर्म भरतात त्या ठिकाणी असलेले संबंध किंवा त्या ठिकाणी असलेली लोकप्रियता ही त्या स्थानिक लोकांना माहिती असते म्हणून निवडणूक लढवून हरण्यापेक्षा एखाद्याला पाठिंबा देऊन जर त्याला निवडून आणत असेल तर यात गैर काही नाही आहे निवडणूक आयोगाने जो काही आदेश दिला निश्चितच त्या त्याचं त्या पद्धतीने ते चौकशी करतील त्यात काय जर चुकीचं ठरलंच तर त्याचे नगरसेवक पदही जाईल म्हणून धाकधूक होण्याचं काही कारण नाही हे आता झालंय का नगरपालिकेला सुद्धा निवडणुकीमध्ये अशा अनेक प्रकार अनेक ठिकाणी असे प्रकार झालेले आहेत कि ले ले है। है की ज्या ठिकाणी लोकांनी बिनविरोध सुद्धा निवडून दिलेले नगरसेवक आहेत म्हणून हे निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून येऊ नये असं काही नसतं परंतु ज्यांची ताकदच नाही ज्यांची कुवतच नाही ज्यांना नगरसेवकासाठी उमेदवार मिळत नाही असे लोक आता आरोप करतायत आणि निवडणूक आयोगाने तशी दखल घेतलेली आहे म्हणून जे होईल ते निवडणूक आयोग ठरवेल मग त्यांनी ठरवल्यानंतर सुद्धा निवडणूक आयोगावर आरोप करण्यापर्यंत तुमची मदत जाणार हे आम्हाला माहिती आहे म्हणून जनतेचा कौल हे मान मानायला माना पाहिजे आणि त्या पद्धतीने ही निवडणूक सुद्धा निद्ध, चाले जी चाललेली आहे ती अक्षरशः निवडणूक आयोगाच्या निर्देश जे आहेत त्यानुसार चाललेले दुसरं असं आहे संजय राऊत हे ठाकरे बंधूंची मुलाखत घेणार सामना दरवेळेला करतोय काय नवीन काय लोकसभा असेल विधानसभा असेल महानगरपालिका असेल अशा वेळेला ही मॅरेथॉन मुलाखत घेतली जाते शेवटच्या तीन दिवसामध्ये आणि आता ठाकरेची था तोप धडधडणार सगळं फुसकेबार असतात तेच विषय असतात मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार आम्ही ती तोडू देणार नाही आम्ही कुणाला कुणाच्या हे करू ते करू काय काय लावतील त्याचे वाक्य मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही तीस वर्ष सत्ता तुम्ही भोगायची मराठी माणसाला तुम्ही हद्दपार करायचं आणि त्याच्यावर तुम्हीच बोलायचं हे सगळं जे आहे ना नाटक आता ह्याचा तिसरा पार्टसुद्धा संपलेला आहे म्हणून आता एक वे, वेगळा प्रयत्न या माध्यमातून केला जेवढं काही फायदा होईल तेवढा करायचा त्यांचा प्रयत्न असतो परंतु आता लोक ह्या गोष्टीपासून वैतागलेले आहेत कंटाळलेले आहेत लोक विचारतायत मुंबईमध्ये खड्डे पं पंचवीस वर्षे का राहिले काय उत्तर आहे लोकांना पाणी काय मिळत नाही काय उत्तर आहे मुंबईचा माणूस मुंबईच्या बाहेर का गेला याचं काय उत्तर आहे काय उत्तर नाहीये फक्त मुंबई महारा मार, महाराष्ट्रातून मुंबई तोडणार

अहो असे धमक्या देऊन उमेदवारचे अर्ज मागे घेतले जात नाहीत आता यांच्याकडे काय ते सत्ता नाही पद नाही आमदारही नाही मग काहीतरी हायलाईट व्हायचं मग त्यासाठी माझ्या नावाचा वापर करायचा बंद कराय धंदे आणि अधिकारचे गाडवाहून धिंड काढणार ज्यांना तिकीट विकलं आहे ना ते जेव्हा पडतील ना ते तुमचे गाडवाहून धिंड काढतील कसली मस्ती आहे तुम्हाला जा त्या रसिद मामूचा प्रचार करा घोषणा द्या त्याच्या हो नावाच्या जिंदाबादच्या अधिकारावर अधिकारचं नाव हो सांगा मी फोन केला चला माझा प्रूफ दाखवा काही नाही फक्त बडबड अँड बडबड या सर्व लोकांना एकमेव टार्गेट संजय शिरसाड दिसतो त्यांना असं वाटतं की नाही याला टार्गेट केलं तर काही परिणाम होईल परंतु लक्षात ठेवा अधिकाऱ्याला काय धमकी देता तो कार्यकर्ते जेव्हा तुम्हाला धरेल ना रस्त्यावर ज्यांच्याकडून पैसे घेऊन तिकीट दिलेत तेव्हा तुम्हाला तुमची लायकीत कळेल निवडणूक आयोग भ्रष्टाचाराच्या निवडणूक आयोग दरवेळेला त्याच्यावर ताशेरे ओढले जातात एखादी भूमिका त्यांनी चांगली घेतली तर निवडणूक आयोग सारखं चांगलं नाही यांच्या विरोधात भूमिका घेतली त्याच्यासारखा वाईट कोणी नाही निवडणूक आयोग काय तुमचा काय पगारदार नोकर आहे का, का, का? सामनामध्ये जसे तुम्ही आहात तसे काय निवडणूक आयोगाने तुमच्या पेरोलवर आहे तो ती स्वायत्त संस्था आहे त्यांना त्यांचे अधिकार आहेत आजही पाहिलं इतके मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये आचारसंहिता आहे नाही जात नेत्यांना कुणालाही तिथे एंट्री नाही निवडणूक आयोगाचा जो धाक आहे किंवा ही यंत्रणा जी आहे ही स्वतंत्र आहे परंतु त्यांच्यावर आरोप करून कुठेतरी पराभवाचं खापर कसं कुणावर फोडले जाईल याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय घेतली असा आरोप केला अरे बिनविरोध येतात तुम्ही तिथं तुमचे कार्यकर्ते असतील ना काही इच्छुक आहेत का नाही तुमच्या त्या प्रभागात त्यांना बोलवा ना त्यांना विचारा ना काय झालं रे बाबा हा माणूस बिनविरोध कसा निवडून आला तुमचा तिथलचा स्थानिक एखादा आहे की नाही शिल्लक त्यांना बोलवा आणि त्यांना विचारा ना एखाद्या ठिकाणी झालं असतंच ठीक आहे छप्पन ठिकाणी आणि तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा तुमच्या कार्यकर्त्याशी चौकशी सुद्धा करत नाही अहो अनेक पक्षाचे कार्यकर्ते असतात तिथं काँग्रेस आहे तिथं राष्ट्रवादी आहे तुमचा उभाटा आहे मनसे आहे त्या कार्यकर्त्याला बोलवा आणि त्याला विचारा हे असं कसं घडलं मग तो त्याचं उत्तर देईल ना हे उंटावर बसून शेळ्या हाकण्याचे प्रकार बंद करा तुम्हाला लोक लाईक करत नाही हे आधारेच झालेलं आहे आणि पुढची निवडणूक सुद्धा त्याच पद्धतीने प्रचंड बहुमतात माहितीची सत्ता त्या ठिकाणी येणार आहे अजित पवारांवरील आरोपांचं काय झालं अशोक चव्हाण जाहीर करावं तुमच्याबरोबर बरोबर असताना चालत होते त्यावेळेला काने नाही विचारलं काय झालं अशोक चव्हाण तुमच्याबरोबर सतत होते अजितदादा होते त्यावेळेला तुमची वाच बसली होती त्यावेळेला तुम्हाला बोलता येत नव्हता तुम्ही तर अशा अशा लोकांना मांडीला मांडी लावून बसले होते की ज्यांना लोक आता झिडकारतायत आपलं तर लेकरू दुसऱ्याचं ते, ते कार्ट ही काय पद्धत आहे कोणतीही चौकशी संपलेली नाही हे तुम्हाला माहीत नाही सगळं माहित असून इल निवडणुकीच्या तोंडावर असे काहीतरी गोष्टी काढायच्या आणि लोकांना भ्रमनिष्ठ करण्याचा प्रकार करायचा ही जी तुमची जी रणनीती आहे ना ती लोकांनी ओळखलेली आहे आता लोक या बाबीकडे लक्ष सुद्धा देत नाहीत उद्धव ठाकरे सूर्यजी पिसाळ म्हणणाऱ्याने पहिले स्वतः काय केलं याच थोडस चिंतन करावं हा एक गोष्ट नक्की एकनाथ शिंदे साहेब मरेपर्यंत तुमच्या लक्षात राहतील हा छावा आहे छत्रपती संभाजी संभाजी महाराजांचा छावा आहे यांनी जी काही भूमिका घेतली ना तुम्हाला ज्या पद्धतीने त्यांनी केलं ना ते तुम्हाला विसरता येणारच नाही झोपेत पण नाही जागेपणे पण पन नाही तुमच्या अहंकाराची लंका जाळणारा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून तो तुमच्या सदद्दीत लक्षात राहील स्मरणात राहील त्याच्याशिवाय तुमचा ना सकाळचा दिवस निघणार ना रात्रीची झोप येणार रा। म्हणून आता एकनाथ शिंदे नावाच्या ना माणसाचा जप करण्याशिवाय तुम्हाला दुसरा उद्योग राहिलेला नाही प्रश्न आहे दोन्ही राष्ट्रवादी ज्या त्या अलग झाल्या होत्या शिवसेनेसारख्याच त्यांचं आता मनोविलन होताना दिसतंय अजित पवारांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला फ्लेक्सवर शरद पवार मोठे शरद पवार आणि तुम्ही सोबत आहात भविष्यातही सोबत राहणार की एवढ्याच निवडणुकीवर त्यावर अजित पवार म्हणाले तुमच्या तोंडात साखर पडू भाऊ वीस वर्षानंतर हे उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येतात त्याच्यावर काही चर्चा होत नाही का त्याच्या आनंदाच्या पेढे वाटले जातात मग शरद पवार आणि अजितदादा एकत्र आले त्यांची काय रणनीती ठर ठर ते ठरेल थरे परंतु कोणी एकत्र येऊच नाही यांच्या शिवाय असं काही कायदा आहे का म्हणून त्यांना एकत्र येत असेल तर येऊ द्या नंतर राजकारणामध्ये काय घडामोडी होतील यावर त्याच्या नंतर चर्चा आणि मंथन होईल रवींद्र चव्हाण यांनी भाजपच्या नेत्यांना काही आवाहन केलं समूर्चांपर्यंत मध्ये शिंदेसेनेकडे नावले घेता त्यांनी असं म्हटलं की लाडकी बहीण हा हा एकच मुद्दा आहे त्यामुळे तुम्ही महिलांचा बचत गट एकत्र करा आणि त्यांना विश्वासात घेऊन निवडणुकीला बचत गटांचा मुद्दा घेऊन प्रचारात उतरा. रवींद्र चव्हाण ने त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला काय आदेश करायचा किंवा काय सूचना द्यायच्यात हा त्यांचा अधिकार आहे. एक ना शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जी शिवसेना काम करते त्यांचाही एक वेगळा विषय आहे आमचा. आम्ही विकासाला प्राधान्य देतो निश्चित लाडकी बहीण ही आमचा बेस आहे एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना आणली आणि ती आजही सगळी चालू ठेवली भविष्यातही चालू राहणार आहे म्हणून लाडक्या बहिणीचा भाऊ हा एकनाथ शिंदे आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे म्हणून आम्ही लाडकी बहीण योजना असेल विकासाचे मुद्दे असतील स्थानिक प्रश्न असेल यावरच ही आमची निवडणूक लढवल्या जाणार आहे आणि लाडक्या बहिणीचा पाठिंबा हा शिवसेनेला असल्यामुळं पोटात आहे की एकनाथ शिंदे साहेबांसारख्या माणसाने हा चमत्कार केला कसा आणि म्हणून आता काही जरी झालं तर ते अधोरेखित आहे लाडकी बहिणी योजना कोणाची ते एकनाथ शिंदे साहेबांची पुजाऱ्यांनी जे आहे ते दिला अध्यक्ष देवीदास दरेकर यांना दर्शनासाठी मज्जाव केला तर देवीदास दरेकर यांनी पुजाऱ्याला मारहाण केली नाही तिथे काय घडली घटना घडली त्याबद्दलची कल्पना नसल्यामुळे त्याच्यावर भाष्य करणे योग्य नाही अजित पवार म्हणाले सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचाराचा आरोप माझ्यावर झाला होता हे सर्वांना माहीत आहे पण ज्या लोकांनी माझ्यावर आरोप केला होता त्यांच्या सोबत मी आज सरकारमध्ये बसलो आहे हे वास्तव आहे वस्तुस्थिती आहे ना ती नाकारण्यासारखी थोडी आहे आणि तुमच्या माहितीच सांगतो की सत्तर हजार का, हजार कोटीचा जो घोटाळा आहे त्यामध्ये आणखी कुणालाही क्लीन शीट किंवा स्विपशीट दिलेली नाहीये त्याच्या आणखी चौकशी चालू आहेत आणि म्हणून अजितदा स्पष्टपणे सांगितलं की मी चौकशी समोर जायला तयार आहे म्हणून आता बाकी ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या तोंडावरच का हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो नवाब मलिकांच्या नेतृत्व अमित साठमची ती भाजपची भूमिका आहे त्याच पद्धतीची आमचीही शिवसेनेची भूमिका आहे आम्ही नवाब मलिक मलिक बरोबर जाणार नाही हे आम्ही सांगितलेलं आहे आजही आमची भूमिका ठाम आहे संजय राऊत दावा केला आता संजय राऊतला विचारून त्यांनी सीएमने फोन केला असावा एकनाथ शिंदे साहेबांनी फोन केला असावा हे फक्त तोंडाचे वाफ काढणं हाच संजय राऊत आणि त्यांच्या टीमला असलेला धंदा आहे म्हणून आता ह्या गोष्टीवर सर्वसामान्य माणूस विश्वास ठेवील का नाही ठेवणार त्यांना माहिती खोटं बोलण्यामध्ये जर नोबेल पारितोषिक द्यायचं असेल तर ते, ते संजय राऊत सारख्या माणसाला दिलं गेलं पाहिजे मुंबईसाठी ठाकरेंचा जाहीरनामा झाला तरुणांसाठी एक लाख रुपये हे सगळं बनवा बनवी आहे तीस वर्षे पंचवीस तीस वर्षे महानगरपालिकेत सत्ता काही नाही आउटपुट झिरो अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद आउटपुट झिरो अडीचशे फुटाच्या घर गर, घराला अडीचशे तीनशे फुटाचे ते काही परमिशन देणार होते टॅक्स माफ करणार होते आता निवडणूक जशी तोंडावर आली सत्ता जाणारच आहे हे शंभर टक्के जेव्हा अधोरेखित झालं त्यावेळेला सातशे फुट देऊ हजार फूट देऊ दोन हजार फूट देऊ आतापर्यंत काय करत होते पर्सेंटेज पाहत होते ना पर्सेंटेज वर चालवलेली महानगरपालिका ही लोकांच्या लक्षात आलेली ठरलेले ठेकेदार ठरलेले पर्सेंटेज आणि ठरलेले घोटाळे हेच महानगरपालिकेमध्ये केलेले यांचं दैत्यवान विजय किंवा त्यांचं काम आहे असं म्हणायला हरकत नाही अशा यांनी राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहिले की राहून लालकडून काही चौकशी करायची असेल तर त्यासाठी निवडणूक आयोगाकडे तक्रार द्या त्याचा गुन्हा जर नोंदवला गेला तर त्याच्यावर चौकशी सुद्धा होईल म्हणून फक्त तोंडाची वाप करण्यापेक्षा एक कायदेशीर नोटीस निवडणूक आयोगाला दिली पाहिजे आपल्या जोडी सुंदर आणलेल्या आहेत बाहेर गाय असलं नेमकं कायच महत्व हो आहे गायी ही आम्ही तिला राजमाताचा दर्जा दिलेला आहे आणि ती असल्यामध्ये गैर काय आहे आमच्या भावना आहेत आम्ही मानतो गाईला इतरांसारखं काय आम्ही बोल का गाढव बांधलं पाहिजे गाईबद्दलच आमची असलेली ती भावना आहे ती आम्ही करतो इतरांनी गाढव बांधावं कारण की त्यांची बुद्धी आता गाढवासारखीच चालते म्हणून त्या गाडवांना गायचं महत्व कळणार नाही असं काही नाही आम्ही अंधश्रद्धा मानत नाही आम्ही मानतो अंधश्रद्धेवर आमचा विश्वास नाही अरे हात लगाया तो हात तोड देंगे लगाए तो पैर तोड़ देंगे ये जो नवाब लोग हैं ना अभी आजकल के ये सब बिक भीक चुके हैं दलाली करते घूम रहे हैं कल ही एक मौलाना का मैंने स्टेटमेंट सुना है उन्होंने कहा है कि ओवेसी के जो पिता थे वो जब बाबरी का मुद, मुद्दा उछला था वहां जो आंदोलन किया उसके बदले में हैदराबाद में मेडिकल कॉलेज और बहुत सारी चीजें उन्होंने ली है ये मौलाना ने, ने कहा है मैं नहीं कह रहा हूं इसलिए वक्त का फायदा उठाना उसको कैश करना और अपनी दुकानदारी चलाना यही एम आई एम का काम है इसलिए किसी के हाथ तोड़ने की और पैर तोड़ने की भाषा छोड़ दो कमाई करना शुरू करो सर जिस तरीके से राहुल गांधी देश से विदेश में रह रहे हैं क्या समय आ गया है कि कांग्रेस की लीडरशिप में प्रियंका गांधी को मौका मिलना चाहिए देखिए राहुल गांधी की, मम्मी जो है ना तो वो विदेशी है ना तो उसे विदेशी का लगाव तो रहना ही चाहिए भले अपनी किस्मत अच्छी है कि वो कुछ दिन भारत में रहते हैं वो तो वहीं वही जाने वाले थे उनके पिता भी वहां शिफ्ट होने वाले थे ये सबको पता है इसलिए उनके बारे में कुछ ज्यादा सोच नहीं है वो कभी भी जा सकते लेकिन प्रियंका जो काम कर रही है

नैतिकता भी सिखा शिक्षा लेने का मतलब है सुसंस्कृत होना और लोगों को समाज का उद्धार करना यह होता है शिक्षा का मतलब जितनी भी अतिरिक्त कार्रवाई आज तक देश में घटी है उस उनके अगर सूत्रधार अगर आप देखेंगे कोई इंजीनियर है कोई डॉक्टर है कोई और साइंटिस्ट है कोई और साइबर वाला है ऐसे जो यंग जनरेशन जिसे कहते हैं पच्चीस से तीस साल की उम्र के लोगों ने ही ये सब कार्रवाई की है गतिविधियां वो ही की है उनको सिखाया जाता है कि अगर ये करने से तुमको जन्नत मिलेगी या और कुछ मिलेगा और वो भयका में ये लोगों ने सब कार्रवाई की है हमारे को उम्मीद यही है कि भाई ऐसा छोड़ो ये सब तुम्हारी जो बुद्धिमत्ता है तुम्हारा जो अच्छाई है वो देश के हित के लिए काम में लगाओ न कि अतिरिक्तों के साथ काम करने में लोगों की जान लेने से अगर देश अगर को कुछ सकून मिलता है तो ये गलत है जान बचाओ तो उसका सकून का एक आनंद तुमको देखने को मिलेगा अब कोण बुरख्याला हात लावायला चाललंय काय करायचंय हात लावू काय गरज आहे परंतु हे जे काही दलाल आहेत ना हे असे प्र प्रकारचे वक्तव्य करून मग मा सगळ्या महिला आपल्याकडे असल्या पाहिजेत सर्व मुस्लिम मतं आपल्याकडे असले पाहिजेत हे पहिल्यापासून घडत आलेलं आहे बाबरीचा जेव्हा विषय निघाला कालचं एका मौलानाचं मी स्टेटमेंट ऐकलं त्यांनी सांगितलं बाबरीच्या विषयामध्ये या ओसीच्या वडिलांनी त्यावेळेला ते खासदार त्यांनी फार आक्रमक भूमिका घेतली आणि सरकारकडून तोडबाजी करून, करून हैदराबादमध्ये काहीतरी मेडिकल कॉलेज वगैरे वगैरे सर्व संस्था आणल्या त्या मौलानाने सांगितलेलं आहे दो धर्म पंडित आहे आणि हे त्यांचे धंदेच आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलंय म्हणून आता ह्या इलेक्शनच्या कालावधीमध्ये जे काही धंदे करायचे असतात त्यावेळेला असे स्टेटमेंट करणं त्यांना गरजेचं असतं असे स्टेटमेंट देऊन मग समाजामध्ये हम मुस्लिमो कुछ तो भी है असं दाखवायचा प्रयत्न करतात परंतु संभाजीनगर मधल्या जे एम आय एमचे स्वतः कार्यकर्ते होते त्यांनी इम्तियाज जलीलबद्दल किंवा ओएसी बद्दल कि काय बोललोय एकदा तपासून पहा मग यांची लायकी काय हे आपल्याला कळेल चल मला